Ajit Pawar समर्थक आमदारावर शरद पवारांची हीन टीका. शरद पवारांचा आमदार डिंगरेंवर निशाणा. स्वतःच्या मंत्र्यावर चिडले राहुल गांधी. हिमाचल प्रदेशचे मंत्री विक्रमादित्य सिंह यांना नेतृत्वानं झापलं. कर्नाटकचे काँग्रेसी मुख्यमंत्री सिद्धरामय्या अडचणीत. भूखंड घोटाळा प्रकरण भोवलं. सिद्धरामय्या यांच्या विरोधात गुन्हा दाखल. आपण पवारांना गुरुदक्षिणा दिलीये, हसन मुश्रीफ यांचा खळबळजनक दावा. बरळल्याने विरोधकांच्या निशाण्यावर. अतिरेकी लादेनचं हृता जितेंद्र आव्हाडकडून कौतुक. कामचुकार पोलिसांमुळे धनश्रीने मंत्रालयात घातला धुमाकूळ. कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका, बेजबाबदार पोलीस निलंबित. धनश्रीप्रमाणे विरोधकही मनोरुग्ण, उद्धव समर्थकांवर तुटून पडल्या चित्रा वाघ. मेट्रो मोदीच सुरू करणार, आंदोलनाची स्टंटबाजी करणाऱ्या मविआला भाजपाने सुनावले. युवा सेनेने निवडणूक प्रक्रियेत घोळ केला. अधिसभा मतमोजणी दरम्यान अभाविपचा आरोप. अभाविपला अधिसभा निवडणुकीत यश मिळवण्यात अडचणी. युवा सेना 9 जागांवर विजयी. लांबलेल्या निवडणुकीवर ठाकरेंचा झेंडा.